महापालिकेच्या जन्ममृत्यू कार्यालयातील कर्मचारी चक्क उपनिबंधकाचा आयडी वापरतात. यामुळे अधिकारी कर्मचाऱ्यांच्या कारभारावरच प्रश्नचिन्ह निर्माण झाले.
सोलापूर महानगरपालिकेच्या जन्म मृत्यू नोंदणी कार्यालयातील उपनिबंधक तसंच कर्मचाऱ्यांनी गलथान कारभाराचा अक्षरशः कळस केलाय. कारण या कार्यालयातील कर्मचारी चक्क उपनिबंधकांचा I D password वापरून मनमानी पद्धतीनं कारभार करत आहेत. जन्म मृत्यू नोंदणी विभाग हा अत्यंत महत्त्वाचा विभाग आहे. यामुळं उपनिबंधकांचा I D password असा कर्मचाऱ्यांना देता येत नाही, कारण जन्ममृत्यूचे दाखले देत असताना हे कर्मचारी मनमानी पद्धतीनं दाखल्यांमध्ये दुरुस्ती करू शकतात. वास्तविक पाहता उपनिबंधकांनी अशा पद्धतीनं कर्मचाऱ्यांना I D password देणं नियमबाह्य आहे. तरी देखील येथील कर्मचारी बेधडकपणे काम करत आहेत. इथं कुणाचा कुणावर अंकुश नाही. नागरिकांना वेळेवर दाखले मिळत नाहीत. नागरिक जन्ममृत्यूच्या दाखल्यांसाठी परगावहून येतात, सातत्यानं हेलपाटे मारतात, तरी देखील दाखले मिळत नसल्याच्या तक्रारी नागरिकांनी केल्या. जन्ममृत्यू नोंदणी कार्यालय म्हणजे आओ जाओ घर तुम्हारा असंच बनलं आहे. उपनिबंधकांचा I D password वापरणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी होत आहे. याशिवाय उपनिबंधक आपला I D password कर्मचाऱ्यांना देतातच कसा याचीही चौकशी होणं गरजेचं असून जन्ममृत्यू नोंदणी कार्यालयात चाललेला गलथान कारभार तातडीनं थांबवावा. आरोग्य अधिकाऱ्यांनी याची गांभीर्यानं दखल घेऊन मनमानी कारभार तात्काळ थांबवावा अशी मागणी होत असून नागरिकांनाही जन्ममृत्यूचे दाखले वेळेवर देण्याची सोय करण्यात यावी अशीही मागणी होत आहे.